Achalpur panchayat समिती अंतर्गत येणाऱ्या खांजमानगर, दारापूर व हरम परिक्षेत्रातील गावातील आदिवासी कुटुंब गेल्या कित्येक महिन्यापासून घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी प्रशासनाकडे मागणी करत आहे. मात्र शासन व प्रशासनाच्या या अनास्थेमुळे ग्रामस्थांच्या मागणीकडे सतत दुर्लक्ष केल्या जात असल्याने दारापूर येथील आदिवासी ग्रामस्थ महात्मा गांधी जयंती अर्थातच दोन ऑक्टोबरपासून achalpur राजस्व उपविभागीय कार्यालयांच्या समक्ष मुलांबाळांसह उपोषणाला बसले आहेत. दारापूर येथील मोनू हरी कासदेकर यांच्या नेतृत्वात खांजमानगर हरम या मौजे क्षेत्रातील हे ग्रामस्थ घरकुल योजनेचा लाभ मिळण्यासोबतच पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी या उपोषणाच्या माध्यमातून करत आहे. या शासनाला आणि प्रशासनाला वारंवार निवेदन देऊन सुद्धा कुठलीच दखल न घेतल्याने हे उपोषण प्रारंभ करण्यात आले आहे. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.
खांजमानगर अंतर्गत दारापूर हे गाव आहे आणि तेथील हे चाळीस वर्षापासून तिथं राहत आहे. त्यांच्याकडे कोणत्याही मूलभूत सुविधा उपलब्ध नाहीत. त्यांना ग्रामपंचायत हरमनी जागा दिलेली आहे राहण्याकरता आणि ते मंजुरीसाठी प्रकरण बी डी ओने तहसीलदाराकडे पाठवलं. तहसीलदार साहेबांनी सगळ्या डिपार्टमेंटचे, पाटबंधारेचे आणि एम एस सी बीचे, बी एन सीचे सगळ्यांचे अहवाल मागितले. त्यांनी सांगितलं की आम्हाला याच्याबद्दल काही आक्षेप नाही आहे, तुम्ही ही जागा देऊ शकता. पण तहसीलदार साहेबांनी एक मुद्दा धरून ठेवला होता की त्या जागेवर लागून नाला आहे, तर नाल्यामुळं ते ज-, जमीन देता येत नाही. तर तो आता नाल्याचा मुद्दा जो आहे तो निपटलेला आहे आणि त्याच्या न्याय मिळण्यासाठी आम्हाला ती जागा मंजूर होण्याकरता, आम्हाला घरकुल मिळण्याकरता हे आम्ही उपोषण दोन दहापासून इथे सुरू केलेलं आहे आणि जोपर्यंत ते मंजूर होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. आमची ही आदिवासी मंडळी हटणार नाही आणि हट ते मंजूर झाल्यानंतरच आम्ही उपोषण सोडण्यास तयार आहोत.